नमस्कार. कलाविश्वातून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध दिग्दर्शक nishikant kamat यांचे प्रदीर्घ आजाराने हैदराबादमधील रुग्णालयात दुःखद निधन झाले आहे. ते पन्नास वर्षाचे होते. जुलै महिन्यात कावीळ आणि पोटदुखीच्या त्रासामुळे हैदराबाद येथील त्यांना I G हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. यानंतर त्यांची प्रकृती ही अधिकच खालावत गेली. त्यांना I C यूमध्ये दाखल करण्यात आले होते. nishikant kamat हे बॉलिवूडमधील नावाजलेल्या दिग्दर्शकांपैकी एक नाव होते. यात अजय देवगणचा दृश्यम, इरफान खानचा मदारी, जॉन इब्राहिमचा फोर्स आणि रॉकी हँडसम या सिनेमाचा समावेश आहे. रॉकी हँडसम या सिनेमात त्यांनी स्वतः नकारात्मक भूमिका साकारली होती. तर या दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.